ओहो गडबड गोंधळ कोणासाठी, सारे जग हे स्वार्थाचं. ओहो गडबड गोंधळ कोणासाठी, सारे जग हे स्वार्थाचं. खाली हातानं जायचं दादा, खाली हातानं जायचं. खाली हातानं जायचं दादा, खाली हातानं जायचं. सोड मान धन दौलतीचा, नाही भरोसा या देहाचा. सोड मान धन दौलतीचा, नाही भरोसा या देहाचा. सोबत काही येणार नाही, सोबत काही येणार नाही, सारच इथंच राहायचं दादा, खाली हातानं जायचं. खाली हातानं जायचं दादा, खाली हातानं जायचं. अहो गडबड गोंधळ कुणासाठी, सारं जग हे स्वार्थाचं. खाली हातानं जायचं दादा, खाली हातानं जायचं. अज्ञानात जाई बाळपण, गर्वामध्ये तरुणपण. अज्ञानात जाई बाळपण, तरुण गर्वामध्ये तरुणपण. तरुणच होतो म्हातारा कोणी, तरुणच होतो म्हातारा कोणी, कुणी कुणाला हसायचं दादा, खाली हातानं जायचं. खाली हातानं जायचं दादा, खाली हातानं जायचं. हो गडबड गोंधळ कुणासाठी, सारं जग हे स्वार्थाचं. खाली हातानं जायचं दादा, खाली हातानं जायचं. शोध कर तू आपल्या हिताचा, मार्ग धर तू परमार्थाचा. शोध कर तू आपल्या हिताचा, मार्ग धर तू परमार्थाचा. सावध हो तू आता लवकरी, सावध हो तू आता लवकरी. नश्वर देह आहे काळाचा गात, नश्वर देह आहे काळाचा, दादा खाली हातानं जायचं. ओहो गडबड गोंधळ कुणासाठी, सारे जग हे स्वार्थाचं. खाली हाताने जायचं दादा, खाली हातानं जायचं. सावध हो तू फसू नको रे, विचार कर तू चुकू नको रे. सावध हो तू फसू नको रे, विचार कर तू चुकू नको रे. अनमोल काया जाईल वाया, अनमोल काया जाईल वाया, सार्थक कर तू जन्माचं. दादा खाली हातानं जायचं, खाली हातानं जायचं दादा, खाली हातानं जायचं. ओहो गडबड गोंधळ कुणासाठी, सारे जग हे स्वार्थाचं. खाली हातानं जायचं दादा, खाली हातानं जायचं, खाली हातानं जायचं दादा, खाली हातानं जायचं.